भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करण्यासाठी एकोणीसशे पस्तीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने अधिकृतरित्या ब्रिटिश सरकारकडे घटना समितीची मागणी केली. त्यानुसार एकोणीसशे चाळीस मध्ये ब्रिटिश सरकारने ही मागणी तत्वतः मान्य केली. घटना समितीची ही मागणी ऑगस्ट संधी म्हणून ओळखली जाते. ब्रिटिश सरकारचे Sir Stafford Cripps, Lord Pethick Lawrence आणि ए व्ही अलेक्झांडर यांचे तीन सदस्यीय कॅबिनेट मिशन दिनांक चोवीस मार्च एकोणीसशे सेहेचाळीस रोजी भारतात आले. कॅबिनेट मिशनने ठरवलेल्या योजनेनुसार नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये संविधान सभेची स्थापना करण्यात आली आणि दिनांक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेची पहिली बैठक हंगामी अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. दिनांक अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्ष, एच सी मुखर्जी यांची उपाध्यक्ष, सर बी एन राव यांची घटनात्मक सल्लागार आणि एच व्ही आर अय्यंगार यांची सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. दिनांक तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरू यांनी घटना समितीमध्ये उद्दिष्टांचा ऐतिहासिक ठराव मांडला. या ठरावातून घटनेच्या संरचनेचे तत्त्वज्ञान व मूलगामी विचार व्यक्त होतात. दिनांक बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने हा ठराव एकमताने संमत केला. या ठरावाची सुधारित आवृत्ती म्हणजेच आपल्या राज्यघटनेचा सरनामा होय. घटनाकारांनी सुमारे साठ देशांच्या घटनांचा अभ्यास केला होता. घटनेच्या मसुद्यावर एकूण एकशे चौदा दिवस चर्चा झाली. तत्कालीन कायदामंत्री डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी घटना समितीमध्ये राज्यघटनेच्या मसुद्याला दिशा दिली. घटना समितीच्या चर्चामध्ये त्यांचा प्रमुख सहभाग होता. त्यामुळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे निर्माते म्हणून ओळखले जाते. दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटनेच्या अंतिम मसुद्याचा ठराव संमत केला गेला. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून घोषित करण्यात आला. तसेच दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान संपूर्ण भारतामध्ये अंमलात आणले गेले. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. घटना समितीने एकूण दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस कार्य केले. या कालखंडात घटना समितीची एकूण अकरा सत्रे झाली. घटना निर्मितीसाठी एकूण चौसष्ट लाख रुपये इतका खर्च आला. घटना समितीची निशाणी म्हणून हत्ती स्वीकारण्यात आला. मूळ राज्यघटना प्रेमबिहारी नारायण रायजादा यांच्या हस्ताक्षरात असून मूळ सरनाम्याला बिओहर राममनोहर सिन्हा यांनी नक्षीकाम करून आकर्षक बनवलेले आहे. तर हिंदी भाषेतील राज्यघटना वसंत कृष्ण वैद्य यांच्या हस्ताक्षरात असून नंदलाल बोस यांनी नक्षीकाम केले आहे.